माऊली, मम्मी कुठे गेली?
मम्मी इकडे गेली.
हा, कशाला?
मम्मी ना कचरा टाकायला गेली.
कचरा टाकायला गेली?
हम्म.
आणि तू काय करतोय?
मी खेळते कांदा कांदा.
बर बर.
हो
काय ग? हा.
हो, मी ते विहिरीत कचरा टाकाय गेले होते पडक्या विहिरीमध्ये.
हा,
तिथे ना कोणीतरी बाई अशी इवळती रडती कशी तर मशी.
चाल बरं, मला दाखव.
हो, लय बेकार आवाज येतोय, मला भीती वाटते. काय काय नाही काय माहिती. एक ती येरल्या दिवसाची पडेल माहिती का?
माऊली, इथंच बस.
माऊली तू नको येऊ.
इथंच बस ना माऊली.
तू नको येऊ दादा, तू ती इथंच बस, आम्हाला पाहून येऊ दे. काय काय नाही काय माहिती बाई.
तिकडे काल टाकायचा, इकडे आपल्या इकडे ओखड्यामध्ये टाकायचा ना कचरा.
अहो कडे माही मग कुत्रे कात्रेला ताण देते, त्याच्यामुळे म्हणलं देवा पडक्या विहिरीमध्ये टाकून तो ते तिथं कोण बाई काय माहिती अशी इवळती कशी ना मशीन रडती बी.
कुठे?
मग माग तिथे ती विहिरीचं ती पडेल विहीर आहे इकडे इकडे तुम्हाला दाखवते.
कोणत्या ठिकाणी आवाज येतोय?
आता कोणीच नाही कोणी इकडे.
मला तर काय आवाज येणार रे? कुठे?
तिकडे कागद फेकले ना मी, तिकडं कागद फेकले ना, तिकडून आवाज येतो त्या पिपळाच्या झाडाजवळ.
हा, थांब, मी जाऊन पाहतो.
आता तिथंच कागद फेकून दिले. लय पुढे नको जाऊ.
थांब, तुम्ही तुम्ही इकडेच थांबा बरं का. इथं कशाचाच आवाज आहे ना, काही खोटं बोलत
अहो इथंच होत.
इथून आवाज आला, मग आता का बरं येईना आवाज?
पप्पा तर तिथं काय ते दिसतंय मला.
आता मला काय माहिती कुठे रे?
ई, आई ते बाय,
तेव्हा त्या नारळाच्या झाडाच्या पाठीमाग.
आई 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 आहे बरं का.
ते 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 माऊली इकडे तिकडे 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 लपेली ती पाय
इकडे वय, काळ काळ दिसलं का?
ती इकडे केव्हा राहिली?
ए ये बाय, इकडे इकडे, ए इकडे चोर आली ती.
आली पुढे नका जाऊ.
ये बाय
थांबा
माऊली इकडे
माऊली, इकडे वय, काळी काळी हाडळी ती, इकडे चोर आली ती. ये बाय,
चिव राहिली माग सारखा.
इकडे वय, माग वय, माग वय.
माऊली माग सर.
थांब दोन मिनिटं थांब, ती काय करते मला पाहू दे ना.
माऊली हा ना पा तरी.
ही ती बाय किती ताट पाहू राहिली ती. इकडे बरं, आयला भ्यावच वाटत मला.
पप्पा ते गायब झाली.
हो
ए गेली कुठे ती? इकडे कस काय आली ती?
ए भुताळे, तू इकडे काय करते आमच्या विहिरी जवळ? इथं आपल्या घरी जवळ आहे.
ही माझी विहीर आहे, माझी.
तुझी विहीर आहे?
हा,
कधीपासून तुझी विहीर झाली?
शंभर वर्षापासून मी इथंच राहते.
शंभर वर्षापासून हिची विहीर. तुझं काय नाव आहे?
कमला.
आज आमुष आहे म्हणूनच उठली बहुतेक ती, हा ना?
मग माऊली माग सरक.
माग सरक, माग वय. ती काय करते काय माहिती.
मी ते कशी करीती
ते बाय, हा ना, ते बाय लय डेंजर पाहू राहिली.
जास्त पुढे जाऊ नका बर का.
नाही नाही, हे बाय, हे बाय हसायला लागली ती. हे बाय कशी हसती बाय. हे बाय सा इकडे यायला लागली ती. इकडे वय, इकडे वय, इकडे वय.
तिला का राग आला का माहिती बाई, कचरा टाकला.
काय माहिती. ए तुला काय राग आलाय का? कशाचा राग आलाय? ह, आमच्या पाठी माग का बरं लागली तू? हा, ये बाय इकडे चोर आली.
तू का बरं इथं कचरा टाकला?
मला माफ कर बाई, माझ्याकडून चूक झाली. मी आज पहिल्यांदाच आले कचरा टाकायला, नाही तर मी कधीच काहीच नाही टाकीत कचरा बिचरा.
मी तुला सोडणार नाही.
वय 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 पळ लवकर.
ती तिकडंच थांबली.
तू कचरा काल टाकायला गेली त्या विहिरीमध्ये?
आता मला काय माहिती.
हा हा गाय
पप्पा, ती गायब झाली.
हा हो. बाई, चला बाई घरी निघून.
ए, चल इकडे वळ. त्याचा हात धर पहिले.
मावली, चल घरी निघून. एक तर आज आमुषा आहे, ती मागच लागली आपल्या.
तेच ना, आणि कचरा टाकायला तिथं नको जात जाऊ.
नाही बाई, आता कधीच नाही जाणार मी. तसंच ठेवील पण जाणार नाही. चल.